Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याची अगदी वेगळ्या पद्धतीने अशी रेसिपी बनवणार आहोत. खूपच चविष्टी, चविष्ट, चवदार आणि एकदम भन्नाट अशी रेसिपी ही तयार होते. डब्यासाठी तर तुम्ही अगदी पाच मिनिटातच ही रेसिपी तयार करू शकता. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी कोवळा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा स्वच्छ धुवून अशा पद्धतीने पातळ स्लाईसमध्ये आपल्याला कट करायचे आहेत. जास्त जाड देखील ठेवायचं नाही, नाहीतर भोपळा शिजायला जास्त टाईम लागेल. अशाच पद्धतीने एकदम पातळ पातळ आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कोवळा भोपळा असला की तो शिजायला लवकर शिजतो आणि निबार असला की तो शिजला देखील जात नाही आणि त्याची चव इतकी चांगली देखील लागत नाही. त्यामुळे भोपळा घेताना हा नेहमी कोवळाच बघून घ्या. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी गोल गोल चकल्यामध्ये आपण हा भोपळा कट केलेला आहे. अगदी बटाट्याला तुम्ही करता त्याच पद्धतीने हा भोपळा इथे मी कट करून घेतलेला आहे. तर इथे सर्व भोपळा मी अशा पद्धतीने गोल गोल असा कट करून घेतलेला आहे. तर आता भोपळा कट करून झाला की आपल्याला अशा पद्धतीने मध्ये भोपळ्याला कट लावायचा आहे. तुम्ही अशा चौकोनीसुद्धा लावू शकता किंवा अगदी उभे कट केले तरी देखील चालेल. अगदी हलके असे, जास्त खोलपर्यंत पण नाही, फक्त हलके असे आपल्याला हे कट लावायचे आहेत. तर इथे मी सर्व भोपळ्याला अशाच पद्धतीने कट करून घेते, म्हणजे मसाला हा आतपर्यंत छान मुरला जातो आणि भोपळा खायला खूप चविष्ट लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण भोपळा सर्व कट करून घेतलेला आहे. असेच उभे असे कट केलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून एक कट लावू शकता आडवा. तर इथं एक प्लेटमध्ये मी मसाले घेते. तर आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही गरम मसाला किंवा चिकन मसाला वापरला तरी देखील चालेल. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे यावरती आणि अगदी अर्ध्या पळीला देखील कमी तेल घातलेलं आहे यामध्ये. आता हे मसाले तेलामध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचे आहे हातानेच, छान एकजीव करायचे आहेत हे मसाले. आता जे भोपळ्याचे काप आहेत ते आपण याला छान लावून घ्यायचं आहे भोपळा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला मसाला छान दाबून लावायचा आहे.
म्हणजे भोपळा खाताना अळणी अळणी लागत नाही, छान मसालेदार लागतो. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही पुढे रेसिपीमध्ये आपण काय करणार आहोत ते. आणि आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर आता इथे मी सर्व भोपळ्याला अशा पद्धतीने मसाला लावून घेते. तुम्ही पाहू शकता इथे सर्व भोपळ्याला मी अशा पद्धतीने छान मसाला लावून झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमच्याला देखील कमी बेसन पीठ वापरलेलं आहे. आता तुम्हाला वाटेल की आपण याची भजी काढणार आहोत, तर आपल्याला याची भजी देखील काढायची नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आता जे बेसन पीठ घेतलेलं ते बॅटर आपण एकदम असं पातळ करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित असं चमच्यानेच गुठळ्या याच्या फोडून घेऊया आणि बॅटर एकदम असं पातळ करायचं आहे आपल्याला. भजीला वापरतो तसं आपल्याला दाटसर बॅटर ठेवायचं नाही आहे, अगदी पातळ असं इथे मी बॅटर हे करून घेणार आहे. तर आता इथे रवा घेतलेला आहे, तर इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तो देखील तुम्ही वापरला तरी देखील चालेल. आता या रव्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि रवा मिक्स करून घेऊया. आता जे बेसन पिठाचं बॅटर केलं होतं त्यामध्ये आपण हे भोपळा टाकूया आणि व्यवस्थित असं बॅटर त्याला कोटिंग करून घेऊया आणि पुन्हा रव्यामध्ये छान असं डीप करून घेऊया. असं गोलाकार कडेने आणि सगळीकडून आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे. तर आता इथे गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे पसरट पॅन असेल ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता पॅन तापलं की आपण यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेऊया. या भाजीला तेल देखील खूप कमी लागतं. आपण नॉर्मल भाजी करतो त्याला एक ते दीड पळी किंवा दोन तीन पळी तेल वापरतो, याला तेल देखील आपल्याला कमी घालायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने छान तेल पसरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ब्रश असेल तेलाचा तर त्यांनी देखील तुम्ही व्यवस्थित असं तेल पसरू शकता. आता एक एक भोपळा करून आपण यावरती सोडूया. अगदी कुरकुरीत असा भोपळा तयार होतो, आतून मऊ आणि वरनं कुरकुरीत. तुम्हाला हा भोपळा खाताना फिशची सुद्धा आठवण येणार नाही. जर तुम्हाला फिश खाऊशी वाटले तर ह्या भोपळा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि मुले देखील हा भोपळा खूप आवडीने खातील. खूपच चविष्ट आणि चवदार होतो. चपातीबरोबर तो खूपच छान लागतो. चहाबरोबर वगैरे जर तुम्ही केला तरी देखील स्नॅक्स म्हणून हा भोपळा खायला खूप छान लागेल.
आता सर्व भोपळा टाकून झाला की यामध्ये अर्ध्या चमच्याला देखील कमी इथे मी थोडंसं तेल वरनं घातलेलं आहे. आता दोन मिनटं अगदी भोपळा मी एका साईडने छान कर करपूस असा भाजून दिलेला आहे. अगदी खरपूस असा होऊन द्यायचा आहे. एकदम मंद गॅसवरती आपल्याला हा भोपळा छान खरपूस होऊन द्यायचा आहे. गॅस फास्ट करू नका, नाही तर जो रवा आहे तो जळू शकतो आणि भोपळा आतून कच्चा राहू शकतो. त्याच्यामुळे अगदी मंद गॅसवरती तुम्ही हा भोपळा शिजून घ्या. मी इथे झाकण देखील ठेवलेलं नाही आहे. न झाकण न ठेवताच हा भोपळा छान शिजून देणार आहे मी. आता दुसऱ्या साईडने देखील आपण दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती भोपळा शिजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा खरपूस आणि कुरकुरीत असा भोपळा आपला तयार झालेला आहे. नेहमीची भाजी भोपळ्याची खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा. नक्कीच मुलांना आणि सगळ्यांनाच आवडेल ही भाजी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.